सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गोकुळाष्टमीचा उपवास हा एक पदार्थ खाऊनच सोडायचा आहे, नाहीतर दिवसभर केलेला उपवास निरर्थक ठरतो. हो, कारण गोकुळाष्टमीचे अत्यंत प्रभावी व्रत अनंत पापांचा समूळ नाश करणारं आहे. तुमच्या शतजन्मांचं पाप हे एका क्षणात नष्ट करणारं असं हे गोकुळाष्टमीचं व्रत. जन्माष्टमीच्या दिवशी केलेला जप, भजन, कीर्तन हे अनंत पटीने आपल्याला क्षणार्धात फळ देऊन जाते, ज्याची आपल्याला काही भनक देखील लागत नाही. तर चला मग आजच्या विषयाकडे वळूया, कारण रोहिणी नक्षत्राला भगवान श्रीकृष्णाची आपल्याला पूजा करायची आहे. मग यामध्ये निशीथ काल कधी आहे, निशीथ काल म्हणजे काय ते देखील मी सांगणार आहे. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती, विविध सणवार व्रतवैकल्याची शास्त्राला धरून भविष्य पुराण वगैरे इतर शास्त्र काय सांगतात त्याप्रमाणे मी माहिती सांगते. कारण गोकुळामध्ये जी जन्माष्टमी आहे ती या तिथीला साजरी केली जाणार आहे, म्हणजे सोळा तारखेला. बऱ्याच ठिकाणी अनेक जण म्हणत आहेत की पंधरा तारखेलाच उपवास धरायचा आहे, पण आपल्या शास्त्रात काय नमूद आहे, सप्तमी विदा अष्टमी हा उपवास आपल्याला फलित होत नाही, म्हणून अष्टमी आणि नवमी तिथी ज्या दिवशी असेल त्या दिवशी उपवास केला पाहिजे. हे सगळं मी या अगोदरच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, एकदम डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. एकादशीचं फळ काय, पुण्य किती प्राप्त होतं, तर तो व्हिडिओ देखील जरूर बघा. आता रोहिणी नक्षत्र जेव्हा सुरू होणार आहे तेव्हा आपल्याला भगवान श्रीकृष्णाची पूजा करायची आहे. दिवसभर जितका जास्त जमेल तितका मंत्र म्हणायचा आहे. क्लीम कृष्णाय नमः हा मंत्र खरोखरच खूप चमत्कारिक मंत्र आहे. क्लीम हा बीज मंत्र आहे, आकर्षणाचा मंत्र आहे आणि आकर्षण आपल्याला प्रत्येक ठिकाणी गरजेचं आहे. आपल्या करिअरमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या जॉबमध्ये पदोन्नतीसाठी आणि आपल्या फॅमिलीमध्ये, नातेवाईकांमध्ये आपल्याला छान आकर्षण देखील गरजेचं असतं. का तर आपला ऑरा जर पॉझिटिव्ह असेल तर अनेक जण आपोआपच आपल्याला पॉझिटिव्ह विचारानेच बघतात, निगेटिव्ह विचारांची तिथे जागा नसती. याद्वारे आकर्षण हे याचा अर्थ घ्यायचा आहे. निशीथ काल म्हणजे मध्यरात्रीचा काळ दर्शवतं हे लक्षात घ्या. कारण निशीथ काल म्हटलं की अनेकांना कळत नाही, विशेष करून तो काळ ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला आणि दोन हजार पंचवीसमध्ये तो काळ आहे सोळा ऑगस्ट रात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. याच काळात जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त म्हणजेच ही मोहरात्र आपल्याला साजरी करायची आहे आणि भगवान श्रीकृष्णांचं भजन लावायचं, कीर्तन करायचं, जितकं जास्त जमेल तितका वेळ जागरण हे नक्कीच करायचं. केसरयुक्त दुधाने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाला छान कोमट पाण्याने आंघोळ घालायची आहे. जसं छोटंसं बाळ एखादं जन्मतं त्याप्रमाणेच आपण सगळे सोपस्कार भगवान श्रीकृष्णाच्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती करायचे आहेत. त्याचबरोबर त्यांना छान मलमलच्या कापडाने पुसून कपडे वगैरे छान छान घालायचे आहेत, परिधान करायचे आहेत. अनेक जण अनेक ठिकाणी आजच्या दिवशी छप्पन्न प्रकारचे मिष्टान्न बनवून छप्पन भोग श्रीकृष्णाला अर्पण केले जातात. अत्यंत मनोभावे हसून खेळून भजन कीर्तन चालू असतं, रात्रभर जागरण चालू असतं आणि छप्पन मिष्टान्न भगवान श्रीकृष्णाला दाखवले जातात. पण अनेकांना हे शक्य नाही आहे. आपल्या महाराष्ट्रात जर खास करून बघाल तर लोणी आणि खडी साखरेचा खूप नैवेद्य हा प्रेमाने भरवला जातो. बाळकृष्णाला लोण्याचा गोळा हा खूप प्रिय आहे, त्यामुळे खडी साखर आणि लोणी यावरती एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि हा भोग रात्री श्रीकृष्णाला दाखवायचा आहे. तुलसी दल ठेवलं ना की त्याचा नैवेद्य इतका पवित्र होतो, बाळकृष्ण तर प्रसन्न होतातच होतात, पण श्रीकृष्णाच्या बाळ स्वरूपाचीच पूजा करण्याला इतकं महत्त्व आहे, कारण यामध्ये श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे. आता ज्या ठिकाणी श्रावणामध्येच हा जन्म झालेला आहे त्या अर्थी पाऊस वगैरे येणार, त्यामुळे पावसाचं जर पाणी तुम्ही साठवलेलं असेल तर त्या पाण्याने देखील अभिषेक करायला विसरू नका. आता ज्यांनी ज्यांनी दिवसभर उपवास धरलेला आहे त्यांच्यासाठी श्रीकृष्णाला निषिध कालामध्ये रात्री पाळण्यात घातल्यानंतर बारा नंतर पाळण्यात घालायचं आहे व पाळणा म्हणायचा आहे. पाळणा म्हटल्यानंतर येत नसेल तर मोबाईलवरती पाळणा लावायचा आणि छोट्याशा पाळण्यात श्रीकृष्णाला हलवायचं. सुंठवडा हा त्यानंतर वाटायचा आहे. घरातल्या सर्वांना वाटून मगच स्वतः सुंठवडा खाऊन उपवासाचं आपण पारणं करायचं आहे. शक्यतो करून हा उपवास सकाळी सोडायचा आहे, पण सुंठवडा खाण्याला कोणतेही बंधन नाही. अनेकांच्या मनात हा प्रश्न येतोय, पण का करायचा असतो हा उपवास? जे हे व्रत करतात त्यांना या पाच गोष्टी जरूर माहिती असायला हव्यात. यातलं पहिलं म्हणजे जो पण कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करतो ना त्याचे शंभर जन्मांचे पाप, मागील जे सगळे शंभर जन्म आहेत त्यातून मुक्तता होते, क्षणार्धात पापातून सुटका होते. ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितले आहे हे. या व्रताच्या पुण्याईने घरात सुख, समाधान, शांती, आरोग्य अखंडितपणे नांदते. यासोबतच गर्भवती स्त्री जर घरामध्ये असेल तुमच्या फॅमिलीमध्ये तर दुसरे कोणतेही व्रत नाही केले तरी चालेल, पण जन्माष्टमीचे व्रत त्या गर्भवती स्त्री करून जरूर करून घ्या, कारण यामुळे साक्षात श्रीकृष्णांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण गर्भ नऊ महिने सुरक्षित राहतो व योग्य समयी बाळ जन्मतो, कोणताही गंभीर त्रास होत नाही, हे भविष्य पुराणात कथन केलेलं आहे. याशिवाय संतान गोपाल व्रत किंवा संतान गोपाल स्तोत्राचे पठण आजच्या दिवशी अवश्य गर्भवती स्त्रियांनी केले पाहिजे. यासोबतच ज्यांना ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे, मला मुलगा व्हावा अशी इच्छा आहे किंवा कोणतंही अपत्य नाही आहे, मूलबाळ नाही आहे, तर त्यांनी देखील संतान गोपाल स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि हे व्रत करण्याचा संकल्प घ्यायचा आहे. अत्यंत सोपं पद्धतीने आहे हे व्रत, संतान गोपाळ व्रत, त्यामुळे याचा संकल्प घ्या. ज्यांना ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे, मुलगा व्हावा असं मनोमन वाटते, त्यांनी या जन्माष्टमीला श्रीकृष्णाला अर्पण केलेला माखन मिश्रीचा भोग स्वतः ग्रहण करायचा आहे. पती आणि पत्नी या दोघांनी देखील हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. संतान गोपाल व्रत करण्याचा देखील निर्णय घ्यायचा आहे. खूप छान अनुभव अनेकांना आलेला आहे, कारण कृष्ण जन्माष्टमीची रात्र ही अद्भुत रात्र मानली जाते आणि या रात्री न झोपता जागरण केले, भजन कीर्तन केले जाते. याशिवाय आजच्या रात्री केलेले उपाय देखील खूप चमत्कारिक अनुभव दिल्याशिवाय राहत नाही, कारण ही एक अशी रात्र आहे जी मोह रात्र आहे. याशिवाय एकादशीचे व्रत जे लोक करतात त्यांना एकादशीचा महिमा माहीत आहे, पण जन्माष्टमीचा फक्त हा एक उपवास केला तर आपल्याला वीस करोड एकादशीचे पुण्य फक्त या एका जन्माष्टमीच्या उपवासाने प्राप्त होते, असं भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिरांना स्वतः सांगत आहेत. भविष्योत्तर पुराणात हे सगळं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ब्रह्मवैवर्त पुराणात धर्मराज सती सावित्रीला सांगत होते, या व्रताचा महिमा वर्णन करताना त्यांनी म्हटलेलं आहे की जन्माष्टमीचा व्रत करणारा व्यक्ती शंभर जन्मांच्या पापातून मुक्त होतो व त्याला दीर्घकाळ वैकुंठ भवनात राहण्याचा आनंद भोगता येतो आणि वीस करोड एकादशीचे पुण्य प्राप्त होते. अकाळ मृत्यू त्या व्यक्तीचा कधीच होत नाही आणि जो व्रत करत नाही तो स्कंद पुराणानुसार जंगलात सर्प आणि व्याघ्र बनून फिरत राहतो. म्हणूनच ज्यांनी ज्यांनी शिवमहापुराण वाचलेलं असेल त्यांना माहीत असेल की शिवपुराणानुसार जो जन्माष्टमीच्या रात्री मंत्र जाप करतो, जागरण करतो, त्याला या मोहमायारूपी संसारातून मुक्ती मिळते. म्हणूनच नक्कीच हे करा आणि याचा अनुभव जरूर घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.